पाटोदा खुर्द येथे सार्वजनिक गणेश मित्रमंडळ व गावकरी मंडळी यांनी सुखकर्ता दुःखहर्तांचे आज आनंदानं निरोप दिलाय आणि पाच दिवस आनंदानं सर्व गावकरी मंडळी एकत्र येऊन गणरायाची पूजा अर्चना करण्यात आली. पाटोदा गावातील सर्व गावकरी मंडळी, महिला मंडळ, बालगोपाळ, तरुण मित्र मंडळ गणरायाला निरोप देण्यासाठी दिवसभर आतुर होते. येथील तरुण मित्रमंडळींनी सकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. गणरायाच्या मिरवणुकीसाठी धर्माबाद येथील डीजे मागविला होता. दुपारी चार वाजता मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. मौजे पाटोदा खुर्द येथे गणपती विसर्जन उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. मिरवणुकीमध्ये तरुण बालगोपाल सामील झाले होते. मिरवणूक अगदी उत्साहात आणि आनंदात पार पडली. अध्यक्ष भास्कर अंबादास चव्हाण, उपाध्यक्ष विकास संभाजी जाधव, सदस्य दत्तराम बापूराव चव्हाण, योगेश बळीराम जाधव, दिगंबर चव्हाण, सुनील जाधव, ज्ञानेश्वर कदम, शिवाजी जाधव, शिवाजी समसते, मधुकर कदम, गंगाधर जाधव व मिरवणुकीत सर्व तरुण मंडळींनी, बालगोपाळांनी नाचण्याचा खूप आनंद लुटलाय. कार्यक्रमाचं आयोजन सार्वजनिक गणेश मित्र मंडळ पाटोदा खुर्द व गावकरी मंडळी यांनी केले. मिरवणूक प्रसंगी गावकरी मंडळी व महिला मंडळ, बालगोपाल आदी उपस्थित होते. हिंदू सम्राट ट्वेंटी फोर न्यूज करिता मुख्य संपादक लालाजी इमणेलू.